नमस्कार मित्रांनो, मी आरा चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याद्वारे आपल्याला शिक्षण सप्ताह साजरा करण्याविषयी परिपत्रक आलेलं आहे. 22 जुलै ते 28 जुलै 2024 या दरम्यान आपल्याला हा शिक्षण सप्ताह उपक्रम आपल्या शाळेवर राबवायचा आहे आणि या कालावधीमध्ये राबवलेल्या उपक्रमाची माहिती फोटो आणि व्हिडिओ स्वरूपामध्ये आपल्याला दिलेल्या साईटवर, लिंकवर आपल्याला अपलोड करायची आहे. मित्रांनो, अधिक विस्तृत माहिती जाणून घेण्याकरता आपण ते प्रत्यक्ष पत्रक संक्षिप्त स्वरूपात पाहूया. बघा, आता अशा प्रकारचं परिपत्रक आहे. थोडंसं झूम करतो. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हे पत्र आहे. या पत्र आलं आहे 16/7/2024चं आहे आणि यामध्ये प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व, प्रशासन अधिकारी नपा नप मनपा सर्व, शिक्षण निरीक्षक दक्षिण पश्चिम उत्तर. विषय आहे शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत दिनांक 22 ते 28 जुलै या कालावधीमध्ये. संदर्भ दिला आहे त्यांनी माननीय सचिव भारत सरकार शालेय शिक्षण व साक्षरता विभाग नवी दिल्ली यांचे पत्र. अशा प्रकारचे दोन संदर्भ आहे इथे. आता बघा, इथे काय म्हणते त्यांनी वर्णन केला काही. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करण्याबाबत केंद्रीय शिक्षण मंत्रालयामार्फत संदर्भ क्रमांक 1 नुसार कळविण्यात आले आहे. शिक्षण सप्ताहात आठवड्याचा प्रत्येक दिवस एका विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित करण्यात आला असून यामध्ये शिक्षण व विकासाच्या विविध पैलूचा समावेश आहे. हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते व भागधारक यांच्यामध्ये सहकार्य वाढविणारा ठरणार आहे. शिक्षण सप्ताहामध्ये खालील उपक्रम राबवण्यासंदर्भात पत्रान्वये सूचित करण्यात आलेले आहे. आता बघा, प्रत्येक दिवसाचे उपक्रम दिलेले आहेत. आता उपक्रम आपण इथे बघू. बघा, प्रत्येक दिवसाचे इथे उपक्रम दिलेले आहे. दिनांक 22 ते 28 जुलै शिक्षण सप्ताह आपल्याला साजरा करायचा आहे आणि सोमवार दिनांक 22 जुलै अध्ययन अध्यापन साहित्य दिवस दिलेला आहे. त्यानंतर दिनांक 23 जुलै मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस आहे. बुधवार दिनांक 24 जुलै 2024 क्रीडा दिवस आहे. दिनांक 25 जुलै 2024 सांस्कृतिक दिवस आहे आणि दिनांक शुक्रवारला 26 जुलैला कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस आहे. शनिवार 27 जुलैला मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम आहे. शालेय पोषण दिवस आहे आणि 28 तारखेला आहे सामूहिक सहभाग दिवस. अशा प्रकारे आपल्याला इथे पूर्ण आठवडाभर 22 ते 28 जुलैपर्यंत पूर्ण आठवडाभर आपल्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवायचे आहे आणि त्या उपक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ आपल्याला दिलेल्या लिंकवर, दिलेल्या साईटवर अपलोड करायचे आहे. चला मित्रांनो, जर वेळ न गमावता आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे फोटो आणि व्हिडिओ अपलोड करायचं. मित्रांनो, आपल्याला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्हाला देण्यात येईल. त्या लिंकला क्लिक केल्याबरोबर तुम्ही त्या साईटवर जाऊ शकता आणि फोटो व्हिडिओ अपलोड करू शकता. आता बघा, ह्या व्हिडिओ पाहणे का गरजेचे आहे, कारण की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला काय होईल की कशा प्रकारे फोटो अपलोड करायचे आहे, कोणत्या प्रकारची माहिती आपल्याला ठेवायची आहे साठवून, कशा प्रकारचं आपल्याला माहिती मिळेल. त्यामुळे हे व्हिडिओ आपल्याला स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा आता मित्रांनो, लिंकवर जाऊया. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक दिलेलीच आहे. बघा आता इथे मी लिंक काढून ठेवलेली आहे, कारण की काय होते, ब्लॉगवर लिंक असते आणि त्यामुळे ते शोधण्यास आपल्याला त्रास होतो. त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट त्या साईटवर जाणार आहे जिथे आपल्याला कार्य करायचं आहे, जिथे आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे तिथे जायचं आहे आपल्याला आणि प्रत्यक्ष कारवाई करायची आहे. आता बघा इथे अशा प्रकारे ती लिंक ओपन व्हायला थोडासा वेळ लागेल. लिंक बघा आता ती ओपन होईल लिंक. बघा मित्रांनो, आता इथे लिंक ओपन झालेली आहे. थोडासा वेळ घेते लिंक ओपन व्हायला आणि अशा प्रकारे इथं आला आहे शिक्षा सप्ताह इव्हेंट मीडिया सबमिशन अशा प्रकारे आहे. सर्वप्रथम तुम्हाला UDISE number टाकायचा आहे. तुमच्या शाळेचा UDISE number तुम्हाला टाकायचा आहे. स्कूल नेम टाकायचा आहे. School management name and code टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, फर्स्ट नेम टाकायचा आहे, मिडल नेम टाकायचा आहे, लास्ट नेम टाकायचा आहे, मुख्याध्यापकाचा ईमेल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल टाकायचा. आता बघा इथे फर्स्ट नेम कोणाचा आहे, मुख्याध्यापकाचं, मिडल नेम मुख्याध्यापकाचं, लास्ट नेम मुख्याध्यापकाचं आणि ईमेल नंबर इथे टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. हे सर्व टाकल्यानंतर तुम्हाला proceed to media submission, proceed to media submission यावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला समोरच्या प्रक्रियेवर जायचं आहे.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला UDISE number टाकल्याबरोबर तुमचं शाळेचं इथे नाव येणार आहे, स्कूल मॅनेजमेंट येणार आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट येणार आहे, तालुका येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या मुख्याध्यापकाचं नाव, इथे first name, middle name, last name, त्यांचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसीड टू मीडिया सबमिशन इथे करायचं आहे आणि समोर आपल्याला जायचं. बघा मित्रांनो, आता इथे तुम्ही अशा प्रकारे माहिती पूर्ण भरल्यानंतर, प्रोसीड केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे पेज ओपन होईल. या पेजमध्ये बघा, डे वाईज शिक्षा सप्ताह मीडिया सबमिशन अशा प्रकारे आला आहे. तुमचा इथे UDISE क्रमांक आहे, स्कूलचं नाव आलं आहे, डिस्ट्रिक्ट आला आहे आणि तालुक्याचं नाव आलं आहे. आणि इथे बघा, प्रत्येक दिवसात दिला आहे. पहिल्या दिवसाचा बघा इथे ब्ल्यू याच्यामध्ये टिक झालेला आहे पहिल्या दिवसाचं, नंतर दुसऱ्या दिवसात टाकायचं आहे, तिसऱ्या दिवसात टाकायचं आहे माहिती, चौथ्या दिवसात टाकायचं आहे. त्यानंतर इथे बघा पाचव्या दिवसामध्ये त्यांनी ए आणि बी असे दोन पोर्शन केलेले आहेत आणि इथे सहाव्या दिवस आहे आणि सातव्या दिवस. अशा प्रकारे प्रत्येक दिवसाची माहिती भरायची आहे. आता पहिल्या दिवसाची माहिती बघूया, थोडंसं झूम करतो. आता बघा, टीचिंग लर्निंग मटेरियल जो आपला पहिला दिवस होता टीचिंग लर्निंग मटेरियलचा. आता इथं बघा काय म्हणते माहिती बघा, म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे कसं होईल की तुम्हाला नेमकी माहिती कोणती कलेक्ट करायची आहे याची तुम्हाला माहिती होऊन जाईल. बघा इथे number of the student participate म्हणजे किती विद्यार्थी सहभागी झाले तुम्हाला इथे लिहायचं आहे. आणि जिथे बघा स्टार दिलेला आहे लालवाला, ती माहिती तुम्हाला इथं कंपल्सरी आहे. ॲक्टिव्हिटी बघा, इथं थोडंसं झूम करूया. Activity select at least one. आता बघा इथे ॲक्टिव्हिटी म्हणजे तुम्ही कोणकोणती ॲक्टिव्हिटी घेतली आहे. सिलेक्ट ॲटलिस्ट वन म्हणजे तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी इथे सिलेक्ट करायची आहे. बघा इथं select at least one म्हटलं आहे, एक सिलेक्ट करायची आहे, तुम्ही जास्तही सिलेक्ट करू शकता समजा. आता बघा इथे poster with slogan, games, board games, games, puppets, chart making, cards, reading club and story telling session. म्हणजे त्या उपक्रमाअंतर्गत म्हणजे पहिल्या दिवशीचा जो तुमचा उपक्रम होता त्या अंतर्गत तुम्ही इथे काय काय घेतलं, टीचिंग लर्निंग मटेरियल अंतर्गत काय काय घेतलं इथं तुम्हाला टिकमार्क करायचं आहे. पझल घेतले, 3D models घेतले, वॉल चार्ट घेतले, टॉईज, स्टोरी कार्ड घेतले, कलरफुल बॉक्सेस घेतले, मास्क बनवणं घेतलं, ते आपण मुखवटे म्हणतो ते. अशा प्रकारे इथं ॲक्टिव्हिटी तुम्हाला दिली आहे. ॲक्टिव्हिटी आपल्याला इथे नोंद करायची आहे. कोणतीही एक ॲक्टिव्हिटीपेक्षा पण जास्त नोंद करू शकता तुम्ही. इथे तुम्हाला क्लिक करता येते. बघा इथे story telling clubs, parent invited to telling local stories, म्हणजे इथं तुम्ही पालकालासुद्धा इथे आमंत्रित करू शकता तुम्ही स्टोरी सांगण्याविषयी. आणि इथे बघा social media platform use for publicity. दुसरा मुद्दा आहे की तुम्ही आता शाळेमध्ये ॲक्टिव्हिटी घेतल्या, उपक्रम घेतले, आता ते उपक्रम ॲक्टिव्हिटी राबवलेल्या तुम्हाला प्रसिद्धी देण्याकरता तुम्ही कायचा वापर केला, फेसबुकचा केला, इंस्टाग्रामचा केला, त्यानंतर ट्विटरचा वापर केला, व्हॉट्सअपचा वापर केला, यूट्यूबचा वापर केला, त्यावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. Number of social media post, म्हणजे आता तुम्ही सोशल मीडियावर किती प्रकारे पोस्ट टाकल्या, किती पोस्ट टाकल्या, त्या याची नोंद तुम्हाला करायची आहे आणि रिमार्क लिहायचा आहे. म्हणजे तुम्हाला काही समजा रिमार्क लिहायचं असलं या दिवसाविषयी, तुम्ही इथे रिमार्क लिहू शकता, शिरा टाईप. आता इथे बघा, आता मेन मुद्द्यावर आलो आहे आपण. इथे इव्हेंट फोटो, म्हणजे समजा आता पहिली तुम्ही समजा एखादी इव्हेंट घेतली असेल, एखादी उपक्रम घेतला असेल, त्याचे फोटो आपल्याला घ्यायचे आहे. इथं चूज फाईलवर क्लिक करायचं आहे. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही काय करा, म्हणजे तुमच्या इथे गॅलरीमध्ये जाल. गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे काही फोटो इथे निवडायचे असेल, तुम्ही इथे फोटो निवडू शकता आणि इथे टाकू शकता. आता इथे PDF open झाले आहे. तुम्हाला इथे फोटोमध्ये जायचं आहे आणि फोटो घ्यायचे आहे. बघा, आता चूज इव्हेंट टू अशा प्रकारे आहे. आता इथे गेले तुम्ही तर तुम्हाला इथे तुम्ही फोटो निवडू शकता. तुमचे फोटोचे गॅलरी जे आहेत, आता इथे माझे फोटो मी हाईड केलेले आहेत, त्यामुळे दिसणार नाही. आता इथे फोटो ओपन होतील आणि इथे तुम्हाला बघा इथे फोटो झालेले आहे ओपन. बघा, इथे एक फोटो झालेला आहे ओपन, त्यावर तुम्ही क्लिक करू शकता आणि तो फोटो तुम्ही काय करू शकता इथे बघा, इथे हे बघा, अशा प्रकारे फोटो इथे येत आहे, हळूहळू येत आहेत फोटो. त्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं, अशा प्रकारे क्लिक केलं की तो फोटो डनवर क्लिक केलं की तो फोटो तुमच्या तिथे साईटवर पोहोचेल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला 1, 2, 3, 4, 5 इथे 5 फोटो टाकायचे आहेत. बघा, इथे 1, 2, 3, 4, 5 फोटो टाकायचे आहे. आणि शेवटी तुम्हाला काय करायचं आहे, शेवटी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आता बघा, इथे काही सूचना तुम्हाला इथे माहिती देतो की तुम्हाला फोटोज अपलोड करताना फोटोचा जो साईज आहे तो फोटोचा साईज 5 MB किंवा त्यापेक्षा कमी असावा. बघा, फोटोचा साईज 5 MB किंवा त्यापेक्षा कमी असावा. जास्त जर फोटोचा साईज असेल तर फोटो अपलोड होणार नाही. आणि व्हिडिओ अपलोड करताना बघा, व्हिडिओ अपलोड करताना तुम्हाला 50 MB video असावा, त्यापेक्षा कमी असेल तर उत्तमच. आणि अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, इथे पूर्वतयारी करून ठेवायची आहे मित्रांनो. आणि इथे तुम्हाला सबमिशन करायचं आहे प्रत्येक दिवसाचं. आणि पूर्ण भरून झाल्यानंतर तुम्हाला इथे सबमिटवर क्लिक करायचं आहे. हा डे हे झाला आहे, पहिला दिवस झाला आहे. आता समजा तुम्हाला आता दुसऱ्या दिवसावर क्लिक करायचं आहे, डे 2वर क्लिक करा. डे 2ची माहिती तुम्हाला इथे येणारच आहे. आपण घ्या फाउंडेशन लिटरसी, हां, म्हणजे आता FLN जो आहे आपला प्रोग्राम, त्या FLN अंतर्गत हा इथे आपल्याला माहिती नोंदवायची आहे. आता तीच माहिती आहे, number of the student participate, किती प्रकारे सहभागी झाले, number of the teacher participate, शिक्षक किती सहभागी झाले, number of the community member participate, हां म्हणजे तुमचा तुम्ही तुमच्या इथं शाळा व्यवस्थापन समिती आहे, इतर काही हे असेल, पालक संघ असेल, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ किंवा गावातील प्रतिष्ठित व्यक्ती यांना तुम्ही बोलावलं असेल. नंबर ऑफ the workshop म्हणजे तुम्ही किती कार्यशाळा घेतल्या याविषयी. सेमिनार, पॅनल डिस्कशन कंडक्टेड म्हणजे तुम्ही किती प्रकारचे सेमिनार घेतला, कार्यशाळा घेतला, काही या दिवसासंबंधित तुम्ही काही प्रोग्राम आयोजित केले आहे का, ते मला इथे संख्या लिहायची आहे. Number of the awareness session conducted, अशा प्रकारे तुम्हाला किती प्रकारचे सेशन तुम्ही इथे कंडक्ट केले आहे खबरदारी घेण्याकरता, अशा प्रकारे इथं तुम्हाला संख्या टाकायची आहे. आणि बघा इथे आता ॲक्टिव्हिटी बघा, एंगेज ॲक्टिव्हिटी अँड गेम्स. मग आता इथे बघा काय आहे, ॲक्टिव्हिटी कोणकोणत्या घेतल्या, त्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला क्लिक करायच्या आहे. हां, engaging activity and games focus on. हां, त्यानंतर आपल्याला foundational literacy and numeracy skill या प्रकारची ॲक्टिव्हिटी घेतली का तुम्हाला? Story telling session and math club या प्रकारची ॲक्टिव्हिटी घेतली का? Poster for reading and numbers म्हणजे अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी घेतली का तुम्हाला? जर तुम्ही इथे अशा प्रकारची जर ॲक्टिव्हिटी घेतली असेल, engagement of children in language development and literacy skill through story telling he activity घेतली का, तर अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी इथे घेतली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे बाजूला जो चौकोन आहे त्यावर असं क्लिक करायचं आहे. ॲक्टिव्हिटी घेतली असेल तर तुम्ही एकपेक्षा जास्त ॲक्टिव्हिटी तुम्ही काय करू शकता, इथे क्लिक करू शकता एकपेक्षा जास्त ॲक्टिव्हिटी. आता बघा इथे, त्यानंतर बघा इथे समोरचा मुद्दा दिला आहे, काय म्हणते, student express their own stories through different format, म्हणजे विद्यार्थी तुमचे त्यांच्या शब्दामध्ये स्टोरी सादर करू शकतात का, अशा प्रकारे तुम्हाला इथे ह्या जर प्रोग्राम घेतला असेल तुम्हाला इथे आपल्याला टिक करायचं आहे. Art and craft activity to develop imagination and creativity he activity घेतली का तुम्हाला? टेकिंग ऑफ निपुण प्लेज, निपुणची प्रतिज्ञा घेतली का? Culture activity of the foundational literacy and numeracy he activity घेतली का? अदर कोणती ॲक्टिव्हिटी म्हणजे काही ॲक्टिव्हिटी घेतल्या असेल तुम्ही, याच्यामध्ये नोंद असेल अदरमध्ये तुमचा नोंद करू शकता. Top base learning play base activity, puppet show, puppet show तुम्ही घेतला का? तुम्हाला पपेट शो माहीतच असेल, तुम्ही ह्या प्रकारचा शो घेतला का? Screening of FLN film to generated awareness of its program, एखादी तुम्ही पिक्चर दाखवला का? रीडिंग सेशन ऑफ चिल्ड्रन, चिल्ड्रनचं वाचन घेतलं का? आणि FLN मेला घेतला का तुम्ही? अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी तुम्ही घेतला का, तुम्हाला नोंद करायची आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, आता इथं तसंच आलं आहे सेम टू सेम की कोणत्या प्रकारचे प्लॅटफॉर्म तुम्ही पब्लिसिटी करण्यासाठी वापरला, फेसबुक वापरला काय, इंस्टाग्राम वापरला काय, ट्विटर वापरला काय, व्हॉट्सअप वापरलं काय, यूट्यूब वापरलं काय. त्यानंतर number of the social media post म्हणजे किती प्रकारच्या तुम्ही पोस्ट टाकल्या, किती नंबर, 5 टाकल्या, 6 टाकल्या. तुम्हाला इथे रिमार्क लिहायचा आहे.
याच्यावर काही तुम्हाला छान प्रकारे रिमार्क तुम्ही लिहू शकता की या कार्यक्रमाविषयी तुम्हाला वाटलं असेल. आणि त्यामध्ये इव्हेंट फोटो, इथे सुद्धा 5 फोटो टाकायचे आहे. फोटो तुम्हाला इथे चूज फाईलवर क्लिक करायचा आहे. चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्ही काय करा, तुमच्या गॅलरीमध्ये जाल आणि तुम्हाला तिथे 5 MBपर्यंत फोटो टाकायचा आहे. आणि एक अशा प्रकारे 1 2 3 4 5, कमीत कमी 5 फोटो तिथे टाकायचे आहे. आणि शेवटी तुम्हाला व्हिडिओ टाकायचा आहे. व्हिडिओ 50 MBचा असावा आणि त्यानंतर आपल्याला सबमिट करायचा आहे. ह्या झाला मित्रांनो कोणता दिवस, दुसरा दिवस. आता तिसरा दिवस बघूया. तिसरा दिवस सेम टू सेम तसंच आहे. बघा इथे दिला त्यांनी number of the student participate सेमच आहे. त्यानंतर बघा इथे काय दिले आहे तिथे ऑर्गनायझिंग ॲक्टिव्हिटी, इथे आपल्याला कोणत्या कोणत्या तुम्ही ॲक्टिव्हिटी ऑर्गनाईज केलेल्या आहेत ते आपल्याला इथे टिक मार्क करायचे आहे. बघा इथे पहिली ॲक्टिव्हिटी आहे. जर तुम्ही ही ॲक्टिव्हिटी राबवली असाल तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, जो हे दिलेला आहे त्यावर टिक करायचं आहे, असं चौकोन त्यावर टिक करायचं आहे. आणि त्याप्रमाणे तुम्हाला एक किंवा जास्त ॲक्टिव्हिटी तुम्ही इथे टिक मार्क करू शकता. हां, इथे एकपेक्षा जास्त ॲक्टिव्हिटी तुम्ही क्लिक करू शकता. जर या इथे जी ॲक्टिव्हिटी राबवलेली आहे त्याची इथे नोंद नसेल तर अदरमध्ये तुम्ही इथे नोंद करू शकता. अशा प्रकारे संक्षिप्त आपण माहिती जाणून घेणार आहे. बघा त्यानंतर इथे आपल्याला तुम्हाला इथे शेरासुद्धा इथे लिहायचा आहे, मागे दिलेला तशा प्रकारे. सोशल मीडियाचा कसा काय प्रकारे वापर केला ते आपल्याला इथे नोंद करायची आहेत. बघा किती पोस्ट टाकले आहे. इथे रिमार्क बी दिला आहे. रिमार्क म्हणजे शेरा तुम्हाला काय तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर इथे मागचं म्हणजे जसं पहिला जे सेशन आपण अपलोड केलं आहे त्या प्रकारचेच हे सेशन आहे. इथे बघा choose file 1, choose file 2, choose file 3, choose file 4, 5 आणि इथे व्हिडिओ टाकायचा आहे. अशा प्रकारे या तिसरा दिवस आहे मित्रांनो. त्यानंतर चौथा दिवस बघूया. चौथा दिवसमध्येच तसंच आहे, कल्चरल डे आहे. चौथा दिवस कल्चरल डे, सांस्कृतिक दिवस आहे. मागचा दिवस होता स्पोर्ट दिवस होता, सांस्कृतिक दिवस आहे. Number of the student participate, इथे किती विद्यार्थी पार्टिसिपेट झालेले आहे, कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या आहे, म्हणजे सेम पहिल्यासारखाच आहे. फक्त आपण इथे नाही आपल्याला माहिती कोणती भरायची आहे, हे फोटो कोणते पाहिजे आहेत. आणि याच्या संदर्भात तुम्हाला कसं परिपत्रकारसुद्धा आलेले आहे. परिपत्रकामध्ये विस्तृत माहिती दिलेली आहे, मराठीमध्ये माहिती दिलेली आहे, सोपं समजायला सोपं जाते. हां बघा आता नंबर ऑफ the participate दिलेले आहे. इथे बघा ॲक्टिव्हिटी कोणत्या कोणत्या घेतल्या, ट्रान्सफॉर्म the cool environment he activity घेतली का. बघा provide age appreciate explore to all children he activity घेतली काय. त्यानंतर into a काय म्हणते व्हायब्रंट अँड जॉयफुल प्लेस he activity घेतली काय. अशा प्रकारे तुम्हाला इथे ॲक्टिव्हिटी जर घेतल्या असेल तर क्लिक करायचं आहे. आणि आता बघा, हे तुम्हाला कसं इथे इंग्रजीमध्ये दिलं आहे. तुम्ही जेव्हा शासन परिपत्रक पाहाल, याच्याविषयी परिपत्रकाला तुम्हाला तिथं मराठीमध्ये दिलेलं आहे, तर मग त्याचा खूप सोपा वापर होईल आणि तुम्ही त्या ॲक्टिव्हिटीचं समजा मराठीत राहिलं तर तुम्हाला समजायला सोपं जाईल. ज्यांना इंग्रजी चांगलीच कळते त्यांच्यासाठी सोपंच आहे. बघा, इथे ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, त्या ॲक्टिव्हिटी राबवली असेल तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर अदर ॲक्टिव्हिटी समजा घेतल्या असेल, इथे नोंद आहे ना अदर, ती ॲक्टिव्हिटी इथे नोंद नाही, मग ती अदरमध्ये टाकायची आहे. सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म यूज ऑफ पब्लिसिटी, म्हणजे कोणता प्लॅटफॉर्म यूज केला आहे, फेसबुक केला आहे, इंस्टाग्राम केला आहे. म्हणजे आपण जो पहिला व्हिडिओ पाहिला, म्हणजे पहिला दिवस जो भरला आहे त्याच्यानुसारच संबंधित माहिती आपल्याला भरायची आहे. Number of the social media post, किती पोस्ट टाकल्या, रिमार्क आलाच. आणि अशा प्रकारे इथे बघा 1 2 3 4 5 फोटो टाकायचे आहे आणि ते फाईल व्हिडिओ शेवटी आपल्याला अपलोड करायचा आहे. ह्या दिवस आपला चौथा झाला. आता पाचव्या दिवसावर क्लिक करू. बघा इथे पाचव्या दिवसामध्ये काय झालं का त्यांनी दोन भाग केलेले आहे, ए आणि बी. इथे तसंच आहे बघा, नंबर ऑफ the student, किती विद्यार्थी समजा इथे पार्टिसिपेट झाले, कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटी घेतल्या, हां, रोल प्लेज बघा इथे स्किलिंग डे आहे, ॲक्टिव्हिटी कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटी घेतल्या, role plays, visit to the organisation from horticultural nurseries, agri markets, dairy यांना तुम्ही भेट दिली काय. त्यानंतर आहे ॲनिमल्स, त्याच्यानंतर आहे काय हजबंडरी ट्रेनिंग सेंटर. हां, अशा प्रकारे तुम्हाला इथे विजिट दिले असेल तुम्ही किंवा ही ॲक्टिव्हिटी राबवली असेल तुम्हाला क्लिक करा. विजिट टू हिस्टॉरिकल प्लेस, ऐतिहासिक स्थळांना तुम्ही भेटी दिली आहे काय. Cooking, cleaning, organisation and gardening इथे भेट दिली आहे काय. बघा, म्हणजे तुम्ही जर ही ॲक्टिव्हिटी राबवली असेल तर तिथे क्लिक करायचं आहे. आणि समजा एकपेक्षा जास्त जर ॲक्टिव्हिटी राबवली असेल तुम्हाला, समजा आता 2-3 ॲक्टिव्हिटी राबवल्या तुम्ही इथं, ह्या ॲक्टिव्हिटी राबवल्या त्याच्यावर क्लिक करू शकता. एक ॲक्टिव्हिटी राबवली आहे तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. किमान एक तरी ॲक्टिव्हिटी तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. जास्तीत जास्त सिलेक्ट कराल तर तुमचं अभिनंदनच आहे. बघा आता इथे त्याच्यानंतर बघा इथे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जुन्यासारखंच आहे. त्याच्यानंतर किती पोस्ट टाकल्या इथे आहे. रिमार्क कोणता, म्हणजे रिमार्क तुम्हाला का दिवसाविषयी काही लिहायचं असेल रिमार्क तिथे लिहू शकता. चूज फाईल 1 फोटो इथे बघा 1 2 3 4 5 फोटो टाकू शकता आणि शेवटी तुम्हाला व्हिडिओ टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. व्हिडिओ टाकताना 50 MBपेक्षा कमी असावी ते लिहूनच आहे, मॅक्झिमम 50 MB, maximum 5 MB इथे लिहूनच आहे. आणि बघा इथे स्टार दिलेला आहे, लाल स्टार दिलेला आहे, म्हणजे ही माहिती तुम्हाला कंपल्सरी आहे, ती भरावीच लागणार आहे. अशा प्रकारे दिवस पाचवा ए आणि बी इथे पोर्शन केलेले आहे. आता आपण बी पोर्शन पाहू. बी पोर्शनमध्ये बघा टेक्नॉलॉजी इन एज्युकेशन दिवस, हां, अशा प्रकारे ही आहे. इथं तेच माहिती आहे. नंबर ऑफ the participant, किती सहभागी झाले होते, कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी घेतल्या होत्या, हां, कोणत्या कोणत्या मीडियाचा वापर केला होता, किती पोस्ट टाकल्या होत्या, तुम्हाला रिमार्क शेरा काही लिहायचा आहे का, आणि शेवटी फोटो 5 अपलोड करायचे आहे आणि शेवटी व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आता इथे बघा, सहावा दिवस पाहू. सहावा दिवसाचं कसं आहे बघा, इथे सहावा दिवस आहे. सहावा दिवसाचं तसंच दिलं त्यांनी. बघा, कम्युनिटी इन्व्हॉल्वमेंट दिवस आहे. आता इथे number of the student participate तेच दिलं आहे. सॉरी, सहावा दिवस घेतो. Eco club for mission life day अशा प्रकारचं इथे सहावा दिवस आहे. इथे सेम आहे, नंबर ऑफ the participant आहे. ॲक्टिव्हिटी कोणत्या राबवल्या ते ॲक्टिव्हिटी तुम्हाला क्लिक करायची आहे. ज्या ॲक्टिव्हिटी राबवल्या आहे समजा, हां, display place card, student and mother participant, ownership in nature to plant, अशा प्रकारे ॲक्टिव्हिटी दिली आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी ॲक्टिव्हिटी राबवली ती तुम्हाला इथे नोंद करायची आहे, टिकमार्क करायची आहे, एकपेक्षा जास्त, पण तुम्हाला एक तरी इथे टिकमार्क करणं आवश्यक आहे. सोशल मीडियाचा कोणत्या प्रकारे वापर केला, फेसबुक, इंस्टाग्राम तेच आहे. Number of the media post, किती प्रकारे पोस्ट टाकल्या, इथं शेरा रिमार्क काय लिहायचा तुम्हाला या कार्यक्रमाविषयी, आणि इथे तुम्हाला 5 फोटो टाकायचा आहे आणि शेवटी व्हिडिओ टाकायचा आहे. आता बघा इथे 6 दिवस झाले, 7वा दिवसही बघू काय आहे. तर 7व्या दिवसाचा इथे बा कम्युनिटी इन्व्हॉल्वमेंट डे इथे दे आहे. इथे सेम टू सेम दिला आहे. नंबर ऑफ the participant, किती विद्यार्थी सहभागी झाले, ॲक्टिव्हिटी कोणकोणत्या राबवल्या, ऑनबोर्ड your school, काय विद्यांजली पोर्टल, ह्या प्रकारचा मुद्दा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही ज्या मुद्द्याअंतर्गत जो ॲक्टिव्हिटी राबवल्या असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे टिकमार्क करायचा आहे. आणि इथे बघा सोशल मीडियाचा कोणता वापर केला, कोणत्या प्लॅटफॉर्म वापरले, त्यानंतर इव्हेंटचे फोटो टाकायचे आहे आणि सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे सर्व माहिती तुम्हाला मित्रांनो इथे सबमिट करायची आहे. आता बघा माहिती सबमिट करण्यापूर्वी तुम्हाला काही महत्त्वाच्या ज्या पोस्ट आहेत, हां, म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, रॉ मटेरियल म्हणजे तुम्हाला युडायस कोड, तुम्हाला काय पाहिजे, तुमच्यासोबत युडायस कोड असायला पाहिजे, मुख्याध्यापकाचं पूर्ण नाव तुमच्यासोबत असायला पाहिजे, त्यानंतर ईमेल ID असायला पाहिजे, हां, किंवा तुम्ही स्वतःचा किंवा शाळेचा ईमेल ID सुद्धा वापरू शकता, काही काही शाळेमध्ये ईमेल ID आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मग हे सर्व प्रक्रिया झाल्यानंतर प्रोसीड टू मीडिया सबमिशन यावर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की प्रत्येक दिवसानंतर आपल्याला काय करायचं आहे, उपक्रम अपलोड करायचा. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, पाचवा दिवस, सहावा दिवस, सातवा दिवस, प्रत्येक दिवसानंतर आपल्याला फोटो अपलोड करायचे आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला ते पत्रक आलं आहे, याविषयी एक पत्रक आलं आहे, त्यामध्ये पत्रकामध्ये एवढं चांगलं सुंदर असं विस्तृत वर्णन केलं आहे की कोणते फोटो असावे, काय फोटो हवे, त्या पत्रकाच्या अनुसार तुम्ही फोटो अपलोड करू शकता. आणि फोटो अपलोड करताना तो फोटो काय करायचा आहे, 5 MBपेक्षा कमी तो फोटो असावा, त्याची साईज असावी, आणि व्हिडिओ हा 50 MBपेक्षा कमी साईड असावी. आता बघा, कमीत कमी तुम्हाला 5 फोटो अपलोड करावेच लागेल. कमीत कमी प्रत्येक दिवसाचे तुम्हाला 5 फोटो अपलोड करावेच लागेल. आणि मित्रांनो, ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, कारण कसं आहे माहीत आहे का, आपल्याला जर हा व्हिडिओ आपल्या हाती लागला तर आपल्याला थोडंसं सोपं जाईल, कुठं जायचं आहे, काय जायचं आहे, काय माहिती भरायची आहे. आणि शासन परिपत्रक आता लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलीच आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून सरळ साईटवर जाऊ शकता आणि माहिती तुम्ही भरू शकता. मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण आणि युजफुल असा व्हिडिओ आहे, तुम्ही याचा लाभ घ्या आणि कॉमेंट्स करा. धन्यवाद. Thank you.